Hello friends, welcome back to my channel. तर आज आपण बनवणार आहोत हिरव्या वाटणातील चमचमीत झणझणीत अशी ही खारी वांगी. तर हे बघा, ही वांगी चपाती भाकरीसोबत खूपच छान लागतात. तर एकदा तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर हे बघा, सर्वात पहिले आपल्याला खारी वांगी बनवण्यासाठी वांगी घ्यायची आहेत. तर मी इथे ही वांगी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहेत. आता या वांग्यांचे आपल्याला अशा प्रकारे काप करून घ्यायचे आहेत, चार चार काप. तर हे बघा, ही वांगी कट करतानाच आपल्याला खात्री करून घ्यायची आहे की वांगी किडलेली नसावी. तर हे बघा, इथे आपली वांगी एकदम फ्रेश आहेत, किडलेली नाही आहेत. तर अशा प्रकारे मी आता इथे हे पूर्ण वांगी कट करून घेणार आहे. तर हे बघा, इथे मी संपूर्ण वांगे छान कट करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचे आहेत आपल्याला वाटण करेपर्यंत, जेणेकरून हे काळे पडतील नाही तोपर्यंत आपण हे मिठाच्या पाण्यात ठेवूयात. आता हे बघा, वाटणासाठी आपल्याला अद्रक, लसूण, मिरची, खोबरा, त्याचबरोबर कोथिंबीर आणि शेंगदाणे घ्यायचे आहेत. आता हे सर्व साहित्य मी एकामध्येच वाटून घेणार आहे. तर आता हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर हे बघा, इथे आपण ही भाजी बनवण्यासाठी लाल तिखटचा वगैरे वापर करणार नाही आहोत, त्यामुळे तुम्हाला लागेल तेवढी चवीपुरतं तुम्हाला मिरची घ्यायची आहे. तर मिरची ही खूप जास्त तिखट होती, त्यामुळे मी मिरची कमी घेतली. आता हा वाटण आपल्याला पाणी घालत वाटून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे. आता यामध्ये आपल्याला धने पावडर, हळद आणि मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपण पुन्हा आता हे सर्व साहित्य छान या वाटणामध्ये एकजीव करून घेऊयात. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हा वाटण तयार करून घ्यायचा आहे. आता हा वाटण आपण वांग्यांमध्ये भरून घेणार आहोत. तर हे बघा, सर सगळ्यात पहिले मी इथे तीन वांगी भरलेली आहेत. आता आपल्याला उरलेली वांगी पण भरून घ्यायची आहेत. चम्मचने किंवा तुम्ही हाताच्या मदतीने पण या वांग्यांमध्ये हा मसाला भरू शकता. तर हे बघा, मी इथे सर्व वांग्यांमध्ये हा वाटण भरलेला आहे. आता आपल्याला कढईमध्ये ऑइल घ्यायचं आहे. तर मी इथे ऑइल घेतलेलं आहे. आता ऑइल गरम झालं की लगेच आपल्याला हा वाटण यामध्ये घालायचा आहे. तर हे बघा, उरलेला जो वाटण आहे, वांग्यांमध्ये भरून उरलेला जो वाटण आहे तो आपण यामध्ये घालूयात. आता हा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे. याचा ऑइल सुटेपर्यंत, याला तेल सुटेपर्यंत. हे बघा, अशा प्रकारे. तर आता मी पुन्हा झाकण ठेवत हा दोन मिनटं भाजून घेणार आहे. तर हे बघा, आता आपल्या वाटणाला ऑइल सुटलेलं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये तिखट किंवा कोणतेच मसाले घालणार नाही आहोत. इथे आपल्याला पाणी घालायचं आहे. जिथे आपण मसाला केला होता पॉटमध्ये तिथलाच पाणी घालायचं आहे. आता या पाण्याला उकळी आली की लगेच आपल्याला यामध्ये वांगी घालायची आहेत.
तर हे बघा, आता ही वांगी आपण यामध्ये घालूयात. तर एक एक करून संपूर्ण वांगी आपल्याला यामध्ये घालायची आहेत. आता आपण हे दोन मिनटं परतून घेऊयात या मसाल्यामध्ये, या ग्रेव्हीमध्ये. तर हे बघा, आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता झाकण ठेवत जवळपास आपण सात ते आठ मिनटं ही वांगी शिजवून घ्यायची आहेत लो टू मीडियम फ्लेमवरती. तर बघा, इथे सात ते आठ मिनटं आठ मिनटं झालेली आहेत आणि इथे आपली वांगी छान शिजलेली आहेत. बघू शकता, खूपच छान असा कलर पण आलेला आहे. तर ही भाजी चपाती भाकरीसोबत खूपच छान लागते. त्याचबरोबर घाईच्या वेळेस पण तुम्ही ही भाजी टिफिनसाठी बनवू शकता, अगदी झटपट अशी तयार होते. तर तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा आणि आवडली असेल तर प्लीज एक लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.